शासनाच्या परिपत्रकाप्रमाणे शालेय शिक्षण मंत्री यांच्या ध्येय धोरणानुसार संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये माजी विद्यार्थी संघ स्थापन करणे सर्वांना बंधनकारक त्यांनी केलेलं आहे. राज्यातील सर्व शाळांमध्ये इयत्ता पहिली ते 12वी शाळेतील माजी विद्यार्थ्यांना एकत्र करून त्या विद्यार्थ्यांचा माजी विद्यार्थी संघ स्थापन करणे व पुढील त्या विद्यार्थ्यांमधून उपस्थित विद्यार्थ्यांमधून पुढील कार्यकारिणी निवड करणे, त्यामध्ये अध्यक्ष आहे. माजी विद्यार्थ्यांमध्ये सर्वांचा मिळून एक आपल्याला अध्यक्ष म्हणून त्यांची निवड करायची आहे. दुसरं पद आहे, दुसरं म्हणजे उपाध्यक्ष म्हणून आपण त्यांची सर्वांच्या वतीने निवड करायची आहे. या बाजूचे किंवा या कार्यकारिणीचे सचिव म्हणून संबंधित शाळेचे प्राचार्य हे शासन ध्येय धोरणानुसार असतील. कोषाध्यक्ष सर्वानुमते निवडायचा आहे. त्याच्यानंतर बाकीचे राहिलेले सर्व विद्यार्थी हे कार्यकारिणीचे मार्गदर्शक सदस्य असतील. त्या सदस्यामध्ये सदस्य झाल्याच्या नंतर शालेय स्तरावरील जे सदस्य आहेत त्यामध्ये एक सेवानिवृत्त शिक्षकांना घ्यायचा आहे, सेवानिवृत्त शिक्षक, आणि दुसरं म्हणजे शाळेचे एक दोन शिक्षक जे उपक्रमशील आहेत, त्यांच्यामध्ये नव उपक्रमशीलता आहे विद्यार्थ्यांच्यासाठी, अशा दोन शिक्षकांची किंवा तीन शिक्षकांची या कार्यकारिणीवर निवड करायची आहे. अशा पद्धतीने जवळजवळ 8-9 लोकांची आपल्याला ही बॉडी किंवा कार्यकारिणी करायची आहे. या कार्यकारिणीचा मूळ हेतू काय आहे? शासनाने आता सुद्धा एवढा काम केलेला आहे, त्याच्यामध्ये माजी विद्यार्थी संघ यांच्याकडून जी कार्यकारिणी केलेली आहे त्या कार्यकारिणीचं आणि सर्व विद्यार्थ्यांचं कर्तव्य किंवा अपेक्षित कार्य काय आहे, तर त्यामध्ये त्यांनी सांगितलं आहे शाळेच्या गुणवत्ता वाढीबरोबरच, म्हणजे शाळेची गुणवत्ता हे तर बघायचंच आहे आपल्याला, त्याच्याबरोबरच स्वच्छतागृह शाळेचे, त्यानंतर विद्यार्थ्यांच्यासाठी पिण्याच्या पाण्याची व्यवस्था, महिलांच्यासाठी स्वतंत्र कक्ष, शाळेची रंगरंगोटी, शाळेचे विद्यार्थ्यांचे बसायचे जे साधन आहेत, बेंच आहेत किंवा खुर्ची आहेत, दुरुस्ती, सौंदर्यीकरण म्हणजे त्याला आपण काय म्हणतो रंगरंगोटी, शाळेचं क्रीडांगण, ग्रंथालय, प्रयोगशाळा, संगणक व या शाळेसाठी आवश्यक इतर सुविधा, वृक्ष लागवड, वृक्ष संवर्धन, परसबाग, पाणी संवर्धन इत्यादी कामांना आपल्याला महत्व द्यायचं आहे. हे सर्व वर्किंग आहे, हे सगळं आपल्याला सर्वांना मिळून करायचं आहे. तर याबरोबर जसं आपण एक उदाहरणार्थ जर पाहिलं तर 2 वर्षापूर्वी आपण जे माजी विद्यार्थी आहेत त्यांच्याशी संपर्क केला आणि या संपर्कामधून विद्यार्थ्यांच्या बऱ्याच मोठ्या सहकार्यामधून जे आपण फिल्टरची पाण्याची व्यवस्था आहे ती निश्चितपणाने आपण माजी विद्यार्थ्यांच्या सहकार्यातूनच झालेली आहे असं 100% त्यामध्ये आहे. डावले सर असतील, मी असेल किंवा आमचे इतर सर्व सहकारी असतील, सर्वांनी आम्ही जिथं जिथं मुलं आहेत आपले, मुली जिथं जिथं आहेत, उदाहरणार्थ प्रियंका टिळे है ना, अशा मुलींनी सुद्धा नुसता फोन केल्या गेल्या आपल्याला पाण्याची अशी व्यवस्था करायची.